New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी PhD करून काय दिवे लावणार आहेत असं वादग्रस्त वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ इचलकरंजी येथील महात्मा गांधी पुतळा चौक येथे जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी शंखध्वनी करत अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी केली. या अजित पवारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो अशा जोरदार घोषणा देत अजित पवार यांच्या नावाने शंखध्वनी करण्यात आला. तसेच यावेळी अजित पवार यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. यावेळी रवी गोंदकर, महेश शेंडे, सचिन दरिबे, रोहित कोटक, ऋषिकेश पाटील, शैलेश कवडे, प्रतीक चव्हाण, सौरभ चव्हाण आदींसह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विद्यार्थी व पदाधिकारी उपस्थित होते.
पवार यांनी एक विधान केलं होतं की PhD करून काय दिवे लावणार काय, तर या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे की PhD करून कुणी कुणी दिवे लावलेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी PhD करून या महाराष्ट्रामध्ये संविधान लिहिलेलं आहे आणि असे कित्येक असे महान पुरुष या महाराष्ट्रामध्ये आहेत ज्यांनी PhD करून या महाराष्ट्राला <clears throat> पुढं नेण्याचं काम केलेलं आहे, ज्ञान देण्याचं काम केलेलं आहे. आणि या 12वी नापास जर या नेत्यांनी PhD करून दिवे लावायचं जर असं म्हणणं असेल तर यांचा लवकरात लवकर राजीनामा घेतला पाहिजे, ही आमची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.